संत ज्ञानेश्वर महाराजांनी वयाच्या एकविसाव्या वर्षी कार्तिक वद्य त्रयोदशी शके बाराशे अठरा इसवी सन बाराशे शहाण्णव रोजी आळंदी येथे इंद्रायणी नदीकाठी संजीवनी समाधी घेतली. ठिकाण सिद्धेश्वर मंदिराच्या परिसरात आहे आणि हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र मानले जाते. संजीवन समाधी म्हणजे जिवंतपणी समाधी घेणे असे संत नामदेव आणि इतरांनी नमूद केले आहे. ज्ञानेश्वर महाराज हे महायोगी पदास पावले होते. संजीवन समाधी म्हणजे योग सामर्थ्यावर मिळवलेले अमरत्व होय. त्यांची समाधी आळंदीतील सिद्धेश्वर मंदिर परिसरात आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी का घेतली? मेजवानीनंतर ज्ञानेश्वरांना संजीवन समाधीमध्ये जाण्याची इच्छा झाली. प्राचीन भारतातील अष्टांग योगात प्रचलित असलेल्या गहन ध्यानावस्थेत प्रवेश केल्यानंतर स्वइच्छेने आपले नश्वर शरीर सोडण्याची प्रथा होती. संत ज्ञानेश्वर महाराजांचे गुरु कोण होते? ज्ञानेश्वर महाराजांचे गुरु निवृत्तीनाथ होते. ते त्यांचे मोठे बंधू होते. त्यांनी ज्ञानेश्वरांना भगवद्गीतेवरील भाष्य लिहिण्याची आज्ञा दिली, जेणेकरून ते सामान्य जनतेला पोहोचेल. ज्ञानेश्वरीची निर्मिती. निवृत्तीनाथांच्या आज्ञेनुसार ज्ञानेश्वरांनी संस्कृतमधील भगवद्गीतेचे मराठीमध्ये सोप्या भाषेत रूपांतर करून ज्ञानेश्वरी लिहिली. ज्ञानेश्वरीचे लेखक कोण? ज्ञानेश्वरी संत ज्ञानेश्वर यांनी लिहिली. त्यांनी सुमारे बाराशे नव्वदमध्ये अहमदनगर जिल्ह्यातील नेवासे गावात भगवद्गीतेवर भाष्य म्हणून हा ग्रंथ लिहिला. हा ग्रंथ मूळ मराठीत आहे आणि त्याला भावार्थ दीपिका असेही म्हणतात. माऊलींचा जन्म कुठे झाला? आणि वारकरी संप्रदायाला जन्म देणारे ज्ञानदेव सर्व संतांची माऊली झाले. तेराव्या शतकात आपेगाव येथे श्रावण कृष्ण अष्टमी शके अकराशे सत्त्याण्णव रोजी ज्ञानेश्वरांचा जन्म झाला. ज्ञानेश्वरांनी समाधी कधी घेतली? ज्ञानेश्वरांनी बाराशे शहाण्णव साली कार्तिक वद्य त्रयोदशीला आळंदी येथे संजीवन समाधी घेतली. संत ज्ञानेश्वर, ज्यांचे नाव भक्ती आणि ज्ञानाचा प्रतिध्वनी आहे, ते भारतीय अध्यात्माच्या इतिहासातील सर्वात आदरणीय संतांपैकी एक आहेत. संत ज्ञानेश्वर यांचा सर्वात प्रसिद्ध ग्रंथ ज्ञानेश्वरी आहे, ज्याला भावार्थ दीपिका असेही म्हणतात. त्यांनी मराठी भाषेत अमृतानुभव हा दुसरा ग्रंथ महत्त्वाचा ग्रंथही लिहिला आहे. ज्ञानेश्वरी हा भगवद्गीतेवरील एक महत्त्वाचा मराठी भाष्य आहे, तर अमृतानुभव हा तत्त्वज्ञानावरील ग्रंथ आहे. हा ज्ञानेश्वरी भगवद्गीतेवर लिहिलेला मराठीतील सर्वश्रेष्ठ ग्रंथ आहे, ज्याला भावार्थ दीपिका असेही म्हणतात. यात एकूण अठरा अध्याय आहेत आणि हे ग्रंथ सर्वसामान्यांसाठी सोप्या भाषेत लिहिले आहेत. ज्ञानेश्वर माऊली कोण होते?
संत ज्ञानेश्वर ज्यांना ज्ञानेश्वर, ज्ञानदेव, ज्ञानदेव माऊली किंवा ज्ञानेश्वर विठ्ठल कुलकर्णी म्हणून ओळखले जाते. त्यांचा जन्म बाराशे पंच्याहत्तरमध्ये झाला आणि बाराशे शहाण्णवमध्ये त्यांचे निधन झाले आणि ते बाराशे शहाण्णवमध्ये त्यांचे निधन झाले. ते एक भारतीय मराठी संत, कवी, विचारवंत आणि योगी होते, जे वारकरी आणि नाथ शैव परपरं परंपरेचे होते. ज्ञानेश्वर महाराजांचे बंधू कोण होते? निवृत्तीनाथ हे ज्ञानेश्वरांचे थोरले बंधू व सोपानदेव व मुक्ताबाई ही धाकटी भावंडे. संत ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेत ज्ञानेश्वरी लिहिली, जेणेकरून सामान्य लोकांना भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान समजण्यास सोपे जाईल. यापूर्वी हे ज्ञान केवळ संस्कृत जाणणाऱ्या उच्च वर्गापुरते मर्यादित होते. आळंदी हे महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील एक पवित्र तीर्थक्षेत्र आहे, जे इंद्रायणी नदीच्या काठी वसलेले आहे. इथेच संत ज्ञानेश्वरांनी संजीवन समाधी घेतली होती, म्हणजे त्यांनी जिवंतपणी समाधी घेतली. प्रत्येक वर्षी आषाढी एकादशीच्या काळात आळंदीहून पंढरपूरला जाणारी ज्ञानेश्वरी पालखी यात्रा प्रसिद्ध आहे. हजारो वारकरी भक्तिभावनेने सहभागी होतात. मराठीत संत ज्ञानेश्वरांचे निधन कधी झाले? संत ज्ञानेश्वर ज्यांना ज्ञानेश्वर, ज्ञानदेव, ज्ञानदेव माऊली किंवा ज्ञानेश्वर विठ्ठल कुलकर्णी म्हणूनही ओळखले जाते. त्यांचा जन्म बाराशे पंच्याहत्तरमध्ये झाला आणि बाराशे शहाण्णवमध्ये त्यांचे निधन झाले. एक भारतीय मराठी संत, कवी, विचारवंत आणि योगी होते, जे वारकरी आणि नाथ शैव परंपरेचे होते. ज्ञानेश्वर विठ्ठल कुलकर्णीजी हे भगवद्गीतेवरील भाष्य ज्ञानेश्वरी या ग्रंथासाठी प्रसिद्ध आहेत. हे आज महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाचे पवित्र धर्मग्रंथ मानले जाते. ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म इसवी सन बाराशे पंच्याहत्तरमध्ये पैठणजवळील गोदावरीच्या काठावर असलेल्या आपेगाव येथे कृष्ण जन्माष्टमीच्या शुभ दिवशी झाला. त्यांचे वडील विठ्ठलपंत कुलकर्णी यांनी आळंदीच्या रखुमाबाईशी लग्न केले, परंतु त्यानंतर लवकरच ते आध्यात्मिक प्रवासासाठी काशीला निघून गेले. ते आळंदीत गृहस्थ म्हणून जीवन जगण्यासाठी काशीहून परतले. त्यानंतर त्यांना तीन मुले आणि एक मुलगी झाली आणि त्यांनी सर्वांनी समाधी मिळाली. ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांच्या एकवीस वर्षाच्या अल्पायुष्यात अमृतानुभव आणि ज्ञानेश्वरी लिहिली. हे मराठी भाषेतील पहिले ग्रंथ मानले जातात. त्यांनी त्यांच्या कामासाठी ओवी लय वापरली, जी सामान्यतः या प्रदेशातील लोकगीतांमध्ये आढळते. आळंदीचा एक मनोरंजक पैलू म्हणजे लोक झाडाखाली आणि मंदिराच्या मंडपात बसून ज्ञानेश्वरी वाचताना दिसतात. असे वाटते की लोक येथे त्यांच्या संगीतकार आणि सहभक्तांच्या सहवासात ते वाचण्यासाठी येतात.
संत ज्ञानेश्वरांची समाधी वरच्या मजल्यावर आहे. त्यांनी समाधी घेतल्यानंतर सुमारे तीनशे वर्षांनी ती बांधली गेली. तिथे पोहोचण्यासाठी तुम्हाला रांगेत उभे राहावे लागते. सरासरी दिवशी तुम्हाला रांगेत किमान तीन चार तास लागू शकतात, एकादशीसारख्या खास दिवशी. आळंदी हे गाव पुणे जिल्ह्यातील एक शहर आहे जे महाराष्ट्रात आहे. इंद्रायणी नदीच्या काठी वसलेले आहे आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीस्थळासाठी प्रसिद्ध आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी आळंदी येथे संजीवन समाधी घेतली. त्यांनी आळंदीतील सिद्धेश्वर मंदिरामध्ये समाधी घेतली आणि त्याचे स्मारक तेथे आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांचे जीवन हे त्यांच्या अद्भुत कार्यासाठी ओळखले जाते. त्यांचे वडील विठ्ठलपंत संन्यासी झाल्यानंतर परत गृहस्थ जीवनात आले. त्यामुळे ज्ञानेश्वर आणि त्यांच्या भावंडांना समाजात अवहेलना सहन करावी लागली. या छळावर मात करत त्यांनी वयाच्या अवघ्या एकविसाव्या वर्षी आळंदी येथे इंद्रायणी नदीच्या काठी संजीवन समाधी घेतली. कठीण काळ. त्यांच्या वडिलांनी संन्यास घेतल्यानंतर परत गृहस्थ जीवनात आल्याने त्यांना आणि त्यांच्या भावंडांना समाजाकडून कठोर छळाला सामोरे जावे लागले. त्यांच्या निधनानंतर काही वर्षातच त्यांची भावंडे निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि मुक्ताबाई यांनीही समाधी घेतली. संत ज्ञानेश्वर महाराजांचे चरित्र तेराव्या शतकातील आहे, जे भागवत संप्रदायाचे प्रवर्तक आणि वारकरी संप्रदायातील एक प्रमुख संत होते. त्यांचे जीवन सुमारे एकवीस वर्षांचे होते, जे ज्ञानेश्वरी आणि अमृतानुभव यांसारख्या महत्त्वपूर्ण ग्रंथांनी भरलेले आहे. महाराष्ट्राला संतांची समृद्ध परंपरा लाभली आहे, ज्यांनी सामाजिक समानता, भक्ती आणि मराठी भाषेला समृद्ध केले आहे. ज्ञानेश्वर, नामदेव, एकनाथ आणि तुकाराम यांसारख्या संतांनी कर्मकांड आणि जातीय भेदभावाला विरोध केला. त्यांनी सामान्य लोकांना समजेल अशा भाषेत अभंग आणि ओवी रचल्या आणि आपले जीवन साधे ठेवून भक्ती केली. इतर संत संत गोरा कुंभार, संत चोखामेळा आणि संत सावतामाळी यांसारख्या अनेक संतांनी या परंपरेला समृद्ध केले.